पु. देशपांडे, ज्यांना प्रेमाने पु. ल. किंवा भाई म्हणून ओळखले जाते, हे 20व्या शतकातील मराठी साहित्यातील एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1919 रोजी मुंबईतील गावदेवी भागात झाला. त्यांचे वडील लक्ष्मण त्रिंबक देशपांडे आणि आई लक्ष्मीबाई लक्ष्मण देशपांडे होते. त्यांचे आजोबा वामन मंगेश दुभाषी हे एक कवी व साहित्याचे जाणकार होते. पु. देशपांडे यांनी पार्ले टिळक विद्यालयात शालेय शिक्षण घेतले. त्यांनी इस्माईल युसुफ कॉलेजातून इंटर आणि सरकारी लॉ कॉलेजमधून LB ची पदवी घेतली. त्यांनी कलेक्टर कचेरी व प्राप्तिकर विभागात काही काळ नोकरी केली. त्यांचे साहित्यिक योगदान अत्यंत व्यापक आहे. त्यांनी व्यक्ती आणि वल्ली, बटाट्याची चाळ, असामी असामी, अपूर्वाई, गुण गाईन आवडी यांसारखी अनेक अजरामर पुस्तके लिहिली. त्यांनी ती फुलराणी या नाटकाद्वारे मराठी रंगभूमीवर अमिट ठसा उमटविला. पु. देशपांडे हे एक कुशल संगीतकार आणि गायकही होते. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांसाठी संगीत दिले आणि गीते गायली. त्यांनी दूरदर्शनसाठी काम केले आणि पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचे पहिले दूरदर्शनवरील मुलाखतकार बनले. त्यांना पद्मश्री, महाराष्ट्र भूषण, साहित्य अकादमी पुरस्कार यांसारख्या अनेक सन्मानांनी गौरविण्यात आले. त्यांचे निधन 12 जून 2000 रोजी पुण्यात झाले. पु. देशपांडे यांचे जीवन आणि कार्य हे मराठी साहित्य, संगीत, नाटक आणि समाजजीवनाच्या विविध पैलूंना समृद्ध करणारे आहे. त्यांचे विनोदी लेखन, संगीत आणि सामाजिक भान आजही वाचक आणि श्रोत्यांच्या मनात घर करून आहे.